आगामी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात यासाठी युवक congress शहर मध्य विधानसभेचे अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांच्यातर्फे शास्त्रीनगर येथे स्वाक्षरी मोहीम अभियान. लोकशाही आणि संविधान वाचविण्यासाठी आगामी सर्व निवडणुका मतपत्रिकांद्वारे अर्थात बॅलेटवर घेण्यात याव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या निर्देशानुसार खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांच्या वतीने सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत शास्त्रीनगर येथे स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात करण्यात आली. यास नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे.
आज पूर्ण महाराष्ट्रभर ईव्हीएम मशीन हटाओ देश बचाओ, ईव्हीएम मशीन हटाओ संविधान बचाओ याप्रमाणे आज शास्त्रीनगर भागामध्ये आमचे सहकारी वाहिद विजापुरेजी, आमचे माजी नगरसेवक कुरेशीभाई, शाजन मुजावरजी या भागातील जवळपास आतापर्यंत एक 700-800 लोकांनी या ठिकाणी सह्या केलेल्या आहेत. आणि आता बरेच लोकांना मी देखील या ठिकाणी भेटलोय, तर लोक म्हणतात की आम्ही मतदान दिलेलं आहे, ते नेमकं मतदान गेलं कुठं, हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रासमोर आता उभारलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शिक्क्यावर मतदान व्हावं अशी पब्लिकची, आम पब्लिकची मागणी आहे.